नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या दहा मे शुक्रवार रोजी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाच्या सर्वांना सर्वात अगोदर खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. या दिवशी आपण श्रीहरी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा करत असतोच, त्याचप्रमाणे आपल्या पितरांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे अक्षय तृतीये तृतीयेच्या दिवशी आपण जे पण काही उपाय करू, सेवा करू, याचं पुण्यफळ हे अक्षय टिकून राहतं. म्हणजे या दिवशी जे आपल्याला पुण्यफळ मिळणार आहे ते कधीही संपत नाही किंवा कधीही संपुष्टात येत नाही. त्यासाठी उद्याच्या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्याला ज्या ज्या पूजा करायच्या आहे त्या करायच्या आहेच. त्याचप्रमाणे आपल्याला इन इतर काही सेवा, इतर काही उपाय देखील करायचे आहे, कारण या उपायातून आपल्याला जे पुण्यफळ मिळणार आहे हे अक्षय टिकून राहते, ते कधीही संपुष्टात येत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी तुळशीमध्ये या दोन वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे आणि तुळशीला आपल्याला संध्याकाळी एक दिवा ह्या प्रकारे प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही दररोज जो दिवा लावता तो वेगळा आणि तुम्हाला या दिवशी या पद्धतीने एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, तुमची देवपूजा तुम्ही करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करण्याच्या अगोदर तुळशीपाशी कुठल्याही प्रकारची घाण ठेवायची नाही. तुळशीच्या आजूबाजूची जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही पाणी अर्पण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक ते दोन चमचे कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. बघा, यामध्ये तुम्हाला कच्चं दूधच घ्यायचं आहे, तापवलेलं दूध तुम्हाला घ्यायचं नाही आणि हळद आणि दूध टाकून हे पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. कारण हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रस प्रिय आहे आणि आपण माता लक्ष्मीला किंवा माता लक्ष्मीची पूजा का करत असतो तर बघा, आपल्या घरात जी लक्ष्मी आहे ती अखंड टिकून राहावी, आपल्या घरातनं माता लक्ष्मी कधीही निघून जाऊ नये, आपल्या धनात वाढ व्हावी, यासाठी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घरातील लक्ष्मी ही अखंड राहण्यासाठी मा आपल्या घरात माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा अखंड राहण्यासाठी आपल्याला या पद्धतीने सकाळी तुळशीची पूजा करून तुळशीला अशा पद्धतीचं जल अर्पण करायचं आहे. किंवा मग तुम्ही तुळशीला चिमूटभर हळद अर्पण करा, दोन चमचे कच्चं दूध अर्पण करा आणि तुम्ही एक तांब्याभर किंवा एक लोटाभर तुळशीला पाणी अर्पण करू शकतात. या पद्धतीने देखील तुम्ही या वस्तू अर्पण करू शकतात. त्यानंतर तुळशीची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला धूप अगरबत्ती लावायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही एक दिवा प्रज्वलित करू शकतात. बघा, तुम्ही दररोज दिवा हा लावत असाल तर या दिवशी तुम्हाला आवर्जून तुळशीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा ह्या घालायच्या आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सकाळी तुळशी मातेची पूजा करायची आहे. बघा, श्रीहरी भगवान विष्णू यांना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी तुळशीची पूजा ही आवर्जून करायची आहे. तुम्ही दररोज ही पूजा करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून तुळशीची ही पूजा करायची आहे. आणि जो उपाय तुम्हाला सांगितला आहे हा उपाय तुम्ही जर का केला तर बघा, तुम्हाला पैशाच्या काही समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील तर ह्या उपायाने ह्या आर्थिक अडचणी तुमच्या नष्ट होणार आहेत. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी देखील करू शकतात. यानंतर आपल्याला तुळशीसमोर जो दिवा लावायचा आहे हा दिवा आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळेला लावायचा आहे. तुम्ही दररोज जो दिवा लावता तो वेगळा आणि ह्या दिवशी संध्याकाळी जो दिवा लावायचा आहे तो वेगळा लावायचा आहे. तुम्हाला संध्याकाळी तिन्ही सांजच्या टायमाला एक दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूपच वापरायचं आहे. बघा, अक्षय तृतीया आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण दिवा लावत आहोत, त्यामुळे तुम्हाला हा दिवा तुपाचा लावायचा आहे. शुद्ध गाईचं तूप घ्या, त्यामध्ये तुम्हाला पाच लवंगा टाकायच्या आहेत आणि दोन हिरवी विलायची टाकायची आहे. हिरवी विलायची आणि लवंग ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचं काम करत असते आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला ह्या दिव्यामध्ये पाच लवंगा, लवंग घेताना ती अखंड घ्या, कुठेही तुटलेली लवंग तुम्हाला घ्यायची नाहीये आणि दोन हिरवी विलायची घ्यायची आहे. हा दिवा आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. दिवा लावताना दिव्याखाली आपल्याला थोडंसं अक्षदांचं किंवा एक डिश ठेवून आपल्याला आसन द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर एक वेळा तुम्ही लक्ष्मी अष्टक म्हणू शकतात. याचबरोबर तुम्ही विष्णू सहस्रनामाचा एक वेळा पाठ करू शकतात. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही सोळा वेळा लक्ष्मी अष्टक देखील म्हणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा देखील जप करू शकतात. आता प्रत्येकाकडे एवढा टायमिंग असेलच असं नाही, मग त्यांनी काय करायचं? त्यांनी एक वेळा लक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे आणि तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुम्ही कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे आणि अशा पद्धतीचा हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्ही घरात येऊन तुमच्या देवघरासमोर बसून तुम्ही बाकीच्या सेवा ह्या करू शकतात. मग तुम्ही सोळा वेळा लक्ष्मी अष्टक म्हणू शकतात, एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्हाला आवर्जून करायचं आहे. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा करण्याला अतिशय म्हणजे अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सोळा वेळा लक्ष्मी अष्टक, एक वेळा विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एक वेळा श्री सुक्तम किंवा सोळा वेळा श्री सुक्तम तुम्ही पठण करू शकतात. आता तुळशीसमोर आपण जो दिवा लावणार आहोत या दिव्याचं तोंड आपल्याला हे उत्तर दिशेला करायचं आहे, कारण आपण धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी हा दिवा प्रज्वलित करत आहोत. त्यामुळे आपल्याला ह्या दिव्याचं तोंड हे उत्तर दिशेला करायचं आहे, कारण उत्तर दिशा ही धनाची देवता आहे.
त्यामुळे आपल्याला ह्या दिव्याचं तोंड आवर्जून उत्तर दिशेलाच करायचं आहे. त्यानंतर पितरांसाठी देखील तुम्ही एक दिवा हा दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेच्या भिंतीला तुम्हाला आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जर का अशा पद्धतीने अक्षय तृतीयेच्या दिवशी जर का तुळशी मातेची सेवा केली, उपाय केला तर याचं फळ हे तुम्हाला अक्षय मिळत असतं. जे पण काही तुम्हाला हे फळ मिळणार आहे हे कधीही संपुष्टात जात नाही आणि हे फळ आपल्याला दहा पटीने जास्त मिळत असतं. आणि म्हणूनच आपण आवर्जून या दिवशी आपल्या घरातील लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या धनात वाढ होण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. बघा, अशा काही विशिष्ट तिथी असतात, या दिवशी आपल्याला घरात कामे देखील जास्त असतात, परंतु त्या कामात देखील आपल्याला ह्या काही सेवा, काही उपाय ह्या आवर्जून करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः नक्की लिहायचं आहे. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.